तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 10 आणि आता आम्ही चाललोय लालबागला. मित्रांनो, गणपती जवळ आलेत, फक्त 6 दिवस बाकी आहे, तर त्याचीच खरेदी करण्यासाठी चाललोय. गेल्या संडेला पण गेलो होतो, तर तिकडे झाली थोडीफार खरेदी, तर आता परत चाललोय, प्रसादी वगैरे घ्यायची आहे. तर चला आता सर्व लोक आहेत सोबत, मामानी, तर त्यांच्यासोबतच चाललोय. तर चला आता भेटूया आपण थेट विलेपार्ले स्टेशनला. चला तर मित्रांनो, आता पोहोचलोय स्टेशनला. इकडे तिकीट वगैरे काढून झाले आणि आमच्या आता गँग पण आले इकडे. तो आलाय. तर चला आता उशीर पण झाले आपल्याला खूप, आता जाऊया पटकन. इकडे बघा हाफचड्डी मस्त. तर मित्रांनो, आता ट्रेन सुटली आमची थोडक्यासाठी. तर आज मेगा ब्लॉक आहे, आधीच झाल्या उशीर, आता अजून होणार आहे. तर चला आता बघूया कुठली दुसरी ट्रेन येते ती. तिकडे आता आमची गँग आलेली आहे, कबड्डी मास्टर. ए बा आली, चल. होय ही आहे, ये काय
माझी व्हिडिओ
काय
हा कसा काय?
काय काय माहित कसा काय तो,
ट्रेन मध्ये चढतो आणि तिकडनं उतरताना मग एक सॉंग टाकतो.
जा जीव देस. तर चला मित्रांनो, आता ट्रेन आली आपली, मस्त चढूया पटकन. एकदम शेवटचा डबा करतोय, कारण एकदम शेवटला आपण चढ उतरणार आहोत. अरे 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 ए आपण काय, ए आपण इकडे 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 एकदम लास्ट VIP seat भेटलाय मला तर. तर मित्रांनो, आता उतरलोय आपण लोहार चाल, सॉरी परेल. तर चला आता इकडून जायचं आपल्याला लालबागला, लालबाग मार्केट. तर चला आता इथनं आपल्याला 10 मिनिटं लागणार आहे फक्त जायला मार्केटमध्ये. तर आपण आता थेट भेटूया लालबाग मार्केटला. मध्ये काय आता आपण जास्त शूट नाही करणार आहे. तर चला आता आपण थेट भेटूया लालबाग मार्केट. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, इकडे आता गणपती आलाय कुठला तरी, आम्हाला तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. इकडे बघा 2 गणपती आहेत, आपल्याला 2 गणपतीचे दर्शन झालंय.
तर मित्रांनो, आता ह्या टायमाला इकडे गणपती खूप असतात. इकडे दाखवू बघू शकता, अजून एक गणपती आलाय. तर इकडे बघू शकता, इकडे गणेश गणेश गल्लीचा गणपती इकडे बसतो. आणि इकडे आता आम्ही आलेले, आम्हाला 2-4 गणपती भेटलेत बघायला. तरी अजून इकडे पुढे आहेत गणपती, दाखवतो तुम्हाला. तर इकडे बघा, अशी लहान दुकान आहे कपड्यांचे वगैरे. तर आपल्याला काही कपडे वगैरे घ्यायचे नाही. तर इकडे बघू शकता, मस्त अशा माले वगैरे आहेत डेकोरेशनसाठी. गर्दी खूप आहे, कारण हा शेवटचा संडे आहे गणपतीचा. आता पुढच्या टायमाला भेटणार नाही, म्हणून आज लोक येणार भरपूर. आणि गणपती येतात म्हणून अजून गर्दी आहे, ट्रॅफिक वगैरे. इकडे बघा, अशी रेडीमेड मकर पण आहेत गणपतीच्या पाठी लावायला. इकडे बघा, अजून एक गणपती आला, दोन आले दोन. आणि इकडे मित्रांनो लालबागचा राजा बसतो.
चला सरळ सरळ बाहेर निघा.
आपल्याला अगरबत्ती वगैरे घ्यायची आहे फाऱ्यासाठी.
अगरबत्ती वगैरे घ्यायच्या ना.
मग पाठी तर दुकान शोधतो एक चांगलंसं. इकडे अशी भरपूरशी दुकान आहेत. पुढे पुढे
ते बघ चांगले असतात.
काय काय असे हे चांगली आहे अशी पैसे.
अगरबत्ती अगरबत्ती जरा दाखवा चांगली होती.
इकडे मित्रांनो छोटी छोटी दुकानं आहेत आणि गल्ल्या पण छोट्या आहेत, तर जरा प्रॉब्लेम होतोय व्हिडिओ वगैरे शूट करायला. इकडे बघू शकता कंठी वगैरे मस्त गणपतीसाठी हार वगैरे.
आहे ना. कशी साईडला
इकडे संदीप मामा आले, त्यांना आणायला जातो. होय पाटी पाटी ए पाटी
पाठ घेतला.
हा काय ते घेऊया ना.
इथे ते बघून गेलो मी.
इथं आहे पाट.
बॅग तिथे ठेवून आला. थोडं कुठं गेलो जर्नल
जरा सुलसुलीत आहे म्हणतो.
अरे ह्याच्यापेक्षा मी म्हणतो त्यातला घे ना, त्यातला तो डिझाईन वाला म्हणून
कुठला त्यातला? एक काम कर, पाठी तर ठेव. तर मित्रांनो हा आता आम्ही भात घेतलेला आहे, बघू शकता.
पाचवीले
तर इकडे आता अजून बघतात घंटे वगैरे गणपतीसाठी.
आपण मगाशी पाठ बघितले बघा, पाठ पाठ बघितले.
नीट वाजवून बघ. बाबू ये इकडं.
5 रुपये, 10 रुपये.
मग आता पण परत मी एक पॅकेट घेतलं.
त्याची भरपूर दुकान आहे प्रसादी वगैरेची, मस्त गौरी वगैरे इकडे बघू शकता. तर इकडे आम्ही आता बांगडी कलरची दुकान शोधतोय, पण बांगडी कलर काय भेटत नाही जास्त आहे.
बांगडी कलर कोणी लावायचा ना आधी सांगायचं.
काय नाही तुला बघ असं लावतो वरून खालच पण. आता प्रसादी बघतोय कुठेतरी एका दुकानात, कुठेतरी एका ठिकाणी घेऊया.
तू काय कुठे गेला घेतलास काय?
आम्ही तिथे आतमध्ये घेतो ते बाहेर तिथे कुठे घेतो?
इकडे बघा.
हे मार्केट,
आणि काय दुकान किती किती तरी दुकान
गणपती आहे समोर तो काय
हे मेन मार्केट.
आहे तू इकडे आम्ही येतोच तर खरा.
मी इकडे प्रसादीत पण घेत नाही.
इकडे भारी आहे.
अरे तो मार्केट माझ्या लग्नाचं सामान इथं
अरे इथं अगरबत्ती घेते आपण फुग्याच्या इकडे आतमध्ये आलेलो नाही.
कुठे आलाच नाही का तिकडे? माझ्या लग्नाचं सामान इथं नाही हा प्रसादी चला
आता काय घ्यायचंय? तो काय तो म्हातारा कुठे? चला प्रसाद. ए तू काय घे प्रसाद.
कुठे आहे? तिथे एका ठिकाणी घेताय.
तू तिकडे जातोस काय?
नाही
मस्त आहे ना.
ए हुजूर.
कुठे म्हणतोय मी? हा हे एक घ्यायचं फक्त, जास्त नाही घ्यायचं. हे आम्ही स्वतः घेतो आणि त्यात टाकायचं नवीन मिक्स करून.
ती काचेची बरणी होती.
घ्या लवकर बरोबर.
फुटा साधे फुटाणे, सफेद फुटाणे पाहिजे का गोळ्या पाहिजे?
फक्त गोळ्या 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 पाव किलो.
किती देऊ? अर्धा किलो, पाव किलो? पाव किलो दे जेम्स, पाव किलो. अरे आज तू सांग तुझ्या पाव किलो जेम्स दे. पुढे बोला, या चला आतमध्ये या. जेम्स काय पाहिजे ते माझ्याकडे सगळ्यांचे पैसे आलेले आहेत.
ड्रायफ्रूट कसं ते?
कंटेनर दाखवा ना ड्रायफ्रूट.
कसं आहे?
200 रुपयाचा आहे पाव किलो. हे 100 ग्राम ना.
वजन चांगलं असणार नाही.
एक नंबर गॅरंटी. नाव ज्योतिषवर लक्षात ठेवा.
ठेवलंय. <laughs>
ड्रायफ्रूट टाक एक टाक. नको कशाला, राहू दे गणपतीला. अरे घे, दाखव झाला परत मान आलो नाहीस. ते दे तू ते हे घ्यायचंय. हे बघ, हे असं आपण खाणार नाही ते प्रसाद म्हणून, हे असे शोक म्हणून नाही खात.
गणपती खुश होतील.
नको नको, जास्त जावा का सामान किती घेतो बघा.
फुकटचा ठेवून देतो पण एक खराब नाही होत.
मग काय तू दिलं, तू दिलं का? काय जे
या खोबऱ्याची टेस्टिंग करूया आपण.
धर बा, तुला खोबरं पाहिजे का खायला? होय खोबरा.
दोन पाव किलो बनवा.
ए खोबरा का टेस्टिंग कर.
आ जाओ, ये भाई आ जाओ. 30 रुपये 30. अरे
बाबू घेऊ तुला हे?
नको.
नाही मला.
तर मित्रांनो प्रसाद वगैरे घेऊन झाले, बघू शकता सर्वांनी घेतले ना एकाच ठिकाणी. तर चला आता बघूया पुढे आपल्याला काय काय घ्यायचं अजून. हां, हे काय नवीन पाट पण घेऊन झालाय, प्रसादी घेऊन झाली सर्वांनी. बांगडी कलर शोधतोय तो काय कुठे भेटत नाही. पर्यायला जरा रंगायचं ना गावी मस्त आहे की.
मी आधी सांगतोय, बांगडी कलर लावायचा ना, कुत्रे का मारणार गणपती.
तू काय मारणार कोणाच्या बाबा मध्ये मला मारायला. असा बांगडी कलर घेतो ना बघ, वर पासून खालपर्यंत लावणार आहे.
हा बघा गाइस, ये देखो, इधर का इधर गया है.
तर पिके.
जेवढं हे लागलं मागे.
तर चला आता बघूया बांगडी कलर कुठे भेटतोय आपल्याला. मेन आपल्याला बांगडी कलर घ्यायचा आहे पोरांना रंगवण्यासाठी. पर्या म्हणतोय प्रसादीला पोरांना ही देऊया, देऊया प्रसादीला ही. परत दुसऱ्या दिवशी पर्याच्या कानात टाकेल.
बोला नंबर तुमचा. अच्छा बायकोचा फोन नंबर केले मी. स्क्रीनशॉट
बांगडी कलर. हा आता जरा बाहेर आले मस्त वाटतंय.
ऐकलं?
आतमध्ये नुसती गरमी, बघू शकता गर्दी काय आहे तिकडे, पूर्ण गरमी झाली आहे.
पर्या
चल विचारताय दादा कुठं आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता लालबागच्या राजाचा गेट बनतोय आता. समोर बसतो तिकडे लालबागचा राजा आतमध्ये गल्लीत.
बंगलोरच्या पुढे सिग्नलला कुठे आहे ते?
तर गेट बघू शकता.
तिघांचं सामान आमचं, तुमचं एकट्याचं सामान होत नाही तुमचा.
प्रसादी घेतलेली.
तुमचं तिघांचं कोणाचं?
किती काय झालं?
अच्छा, हे गणपती येतं असं.
तर चला आता प्रसादी आणि पाट वगैरे घेऊन झाले. मेन गोष्टी ज्या घ्यायच्या होत्या त्या आता थोड्याफारच वस्तू घ्यायच्या आहे. तर चला आता बघूया कुठे भेटत तिकडे त्या साईडला.
पर्या गावी जाणार आहे आधीच 5 तारखेला, आम्ही पाठवून जाणार आहे 6 तारखेला. मग काय पुढे काय करणार आहे?
पुढे जाऊन मस्तपैकी तयार येऊन झापूक झुपूक
ए झापूक झुपूक.
कोलीगत.
इकडे झुंबर वगैरे आहे गणपतीच्या वरती लावायला. पर्या घ्यायचे आहेत? सर्व गणपती अशा वाटे आजच बाहेर पडलेत, पूर्ण ट्रॅफिक जाम.
इधर देख लिया, इधर से दुकान ही नहीं है.
तर चला आता खरेदी वगैरे करून झाले, बघू शकता इकडे सर्व.
मित्रांनो, तुम्ही आज खूप मिस केलात. आम्ही गणपती बघायला एवढी मजा आली ना, खूप भारी.
अरे ते पण असतील आतमध्ये. तर सकाळी 10 वाजता आलो होतो, तर आता वाजले 4 वाजले, 4. तर खूप दम लागलाय. तर चला मित्रांनो, आता चाललोय घरी. खूप अशी शॉपिंग केली आता. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.